मुस्लिम शिवसेना गेली काँग्रेस सोबत गेली तेव्हाची गरज होती असं त्यांनी कुठेतरी समर्थन करतात शिवसेनेच्या भूमिकेचं असं तुम्हाला वाटतं का झाले राज ठाकरे साहेबांच्या बद्दलचं आम्ही कधीच प्रतिक्रिया देत नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कुठलं कारण नाही पण त्यांनी आज त्यांनी आज जी काही भूमिका मांडली की निवडणूक आयोगाच्या आणि ईएम मशीनच्या बद्दलची ही भूमिका सातत्यानं काँग्रेस मांडत आलेली आहे स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये काँग्रेसचं योगदान आहे आणि स्वातंत्र्यानंतर भारत देश उभा करण्यामध्ये काँग्रेसचंच मोठं योगदान आहे हे कोणालाच नाकारता येणार नाही पण आयत्या पीठावर रेषा ओढणारी लोकं सत्तेत आलीत आणि त्यांनी या देशाचं आणि राज्याचं सत्यानाश केलेलं आपण पाहिलेलं आहे पण आता जनतेच्या मतावर डाका टाकण्याचं काम माध्यमातून जे भाजप करते आहे आणि ती वस्तुस्थिती त्यांना कळल्याबरोबर त्यांनी आज जी भूमिका मांडली ती काँग्रेसचीच भूमिका आहे आणि त्याचं समर्थन करतो मला माहिती नाही त्यांच्यावर आम्ही प्रतिक्रिया देत नाही हां

जनतेचे वर डाका टाकण्याचं काम या लोकांनी केलं आणि ही बहुमतानं सत्तेत आले हे सूर्यप्रकाश एवढं सत्य आणि आम्ही ते बोलणार आणि सातत्यानं बोलणार कारण की निवडणूक आयोगाने ज्या माहिती लपवल्या त्याच्यामध्ये त्यांनी मतं जी वाढवली त्याची माहिती लपवता ते म्हणतात की आमच्याजवळ डाटा राहिलेला नाही सहा वाजताच्या नंतर रात्रीपर्यंत जे मतदान झालं त्याच्यातला डाटा आमच्याजवळ नाही शहात्तर लाख मताचा त्यांना माहिती द्यायला तयार नाही आणि म्हणून आमचा आक्षेप नेहमी राहील की यांनी जनतेच्या मतावर डाका टाकलेला आहे आणि त्या बैमानीने हे निवडून आलेले आहेत आणि आता मलाईचे खाते मलाईचे जिल्हे आणि जनतेचे पैसे लुटायचं काम ह्या लोकांनी सुरू केलेलं आहे है। असं चित्र आपण पाहतो आहे दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये आसाम असेल उत्तर प्रदेश असेल बिहार असेल बांगलादेश असेल अशा अनेक देश विदेशातील लाडक्या बहिणींनी या योजनेचा फायदा घेतलेला आहे लातूर सांगली अशा जिल्ह्याचं त्या ठिकाणी आय डी दाखवून त्या पद्धतीचे फायदे घेतलेले आहेत हे सरकारमधून आता आम्हाला कळत आहे सरकारचेच आखणे पुढे येतात आहेत म्हणजे त्या काळामध्ये लाडक्या बहिणीचे मतं घेण्यासाठी राज्याच्या जनतेचे पैसे लाडक्या राज्याच्या लाडक्या बहिणीला देण्याऐवजी हो बिहार उत्तर प्रदेश आसाम आ, बांगलादेश इथल्या लाडक्या बहिणींवर प्रेम यांचं होतं आणि त्या पद्धतीची लुटालूट महाराष्ट्राच्या जनतेच्या पैशाची या लोकांनी केली हे आता याच्यातून सिद्ध झालेलं आहे ज्या लडक्या बहिणी ज्या काही शेतकरी पण आहेत महाराष्ट्राच्या त्याच्या सोयाबीनच्या पिकाला भाव द्यायचा नाही तीन हजार नऊशे चार भावानी सोयाबीन विकला जातो आहे सहा हजार रुपये भाव देऊ असं यांनी सांगितलं होतं सात हजार रुपये कापसाला भाव देऊ सांगितलं होतं कापूसी कोणी घ्यायला तयार नाही धान उत्पादक शेतकऱ्यांचे तेच प्रश्न आहेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे तेच प्रश्न आहेत फळबागांच्या शेतकऱ्यांचे तेच प्रश्न आहे शेतकरी वाऱ्यावर शिकलेल्या मुला मुलींची अवस्था ती सत्ताच आकडे आलेत की चोवीस लाख बावन्न हजार विद्यार्थी आणि विद्यार्थी नोकऱ्यांसाठी अर्ज केलेला महाराष्ट्रामध्ये आहे हे सरकारचे आकडे हे आमचे नाही आहेत म्हणजे इतक्या बहिणी आणि भाऊ आमचे ते प्रतिष्ठेत आहेत नोकरीच्या ओवर एज व्हायला निघालेत सरकार त्यांच्या नोकऱ्या द्यायला तयार नाहीये खाजगीकरणावर सरकारचा भार आहे महागाई रोज वाढवत चाललेली आहे एस टीच्या बसेसची महागाई वाढवलीत इलेक्ट्रिकचे बिलं वाढवलीत साताऱ्यामध्ये शेतकऱ्यांना इलेक्ट्रिकची बिलं पोहोचलीत शेतकऱ्यांसाठी इलेक्ट्रिक माफ आहे असं ह्या सरकारने सांगितलं पण आता इलेक्ट्रिकचे बिलं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेत ज्या शेतकऱ्यांना आता लाईटची गरज आहे त्यांना लाईट हे देत नाही शेतकऱ्यांचे पिकं ओव्हनं मारले जातात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहेत हा जो तमाशा जो आहे गोंधळ जो आहे हे लोकांच्या मनोरंजनासाठी आहे लोका हे सरकार याचा उत्तर दिलं पाहिजे सरकारने तुमच्या कार्यकर्त्याला काय आधारात तुम्ही समजवा पण तुम्हाला जनतेनी तुम्ही धोकाधडीने निवडून आले लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत तर जनतेला लुटायसाठी बसलेले आहेत का ते एकदा प्रामाणिक तुम्ही सांगितलं पाहिजे आमचं सरकार जनतेसाठी नाही हे आमच्या कार्यकर्त्यांसाठी आमच्या बगल बच्चसाठी आणि हे आमच्यासाठी मौज मस्ती करायसाठी हे सरकार आहे हे सरकारने एकदा जनतेला सांगून टाकावं पण या पद्धतीचं राज्यामध्ये असंतोष कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा दिवसाडवळ्यास संतोष देशमुख सारख्या सरपंचाचं खून होणं पोलिसांचं कोमिंग ऑपरेशन करून एका मागासवर्गीय लाव करणाऱ्या विद्यार्थ्यांना पोलिसांच्या हाताने मारून टाकणं आणि सर्वसामान्य लोकांना रोज जगणं असहाय्य करणं अशा पद्धतीचं हे सरकार पहिल्यांदा महाराष्ट्रात आलेलं आहे आणि म्हणून यांचं कोणता गोचा चालतो आहे कुठल्या यांचा कार्यकर्त्याला काय सल्ला देत तर आम्हाला काही घेणे त्याचं महाराष्ट्राच्या जनतेचं काय या प्रश्नाचं उत्तर सरकारने द्यावं आणि म्हणून यांच्या ही जे रोजचे नाटकं चाललेल्या माध्यमातून ना आम्ही पाहतो आहे हे या सरकारने तातडीनं बंद करावी आणि जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष करावं ही मागणी काँग्रेस पक्षाची आहे जे था था। सत्ता पक्षातलेच आमदार सातत्यानं त्यांचा ते राजीनामा मागताना आपण पाहतोय सरकार मधलं काय चित्र विचित्र आहे ते आपण सगळेजण पाहतोय हा रोजचा मनोरंजनाचा कार्यक्रम झालेला आहे असंच आपण पाहतोय सगळे प्रश्न जनतेचे मूळ प्रश्न डायव्हर्ट करण्यासाठी हा पद्धतीचा खेळ खेळला जातोय का हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर निर्माण झालेला आहे त्याचं उत्तर सरकारच्या प्रमुख लोकांनी द्यावं राज्याच्या मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री अजून कोणी एक जण सांगतो की अजून एक मुख्यमंत्री होणार आहे किती करायचं त्यांनी सगळ्यांनाच उपमुख्यमंत्री करा पण आमचा मुद्दा तो नाही आहे आमचा मुद्दा एवढाच आहे की महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही वाऱ्यावर जे सोडलेलं आहे प्रत्येक स्तरातल्या लोकांना त्यांच्याबद्दल सरकारची भूमिका काय नेमकं सरकारने स्पष्ट केलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आपण मी पाहिलं की मागच्या वेळेस सांगितलं की दाऊसमधून तुम्ही जे काही आण तिथून काय अठरा लाख कोटीचं इन्व्हेस्टमेंट काहीतरी तुम्ही आणलं असं सांगितलं तर ते मागच्या मुख्यमंत्र्यांनी जे आणलेलं ते कुठं तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं ते आम्हाला दाखवा ना वाईट पेपर काढा ना त्याची तर तुम्ही ते काढायलाच तयार नाही टिंगल उडवायला निघतात तुम्ही जनतेच्या पैसे तुम्ही वीस वीस लोकं पंचवीस पंचवीस लोकं दाऊसला जाता साडेसहा हजार किलोमीटर अंतरावर जाता आणि घराच्या हाक्यावरच्या लोकांकडून दाऊसमध्ये जाऊन तुम्ही इथल्या इन्व्हेस्टमेंटचा करार तिथं करता तुमच्या घरी पण बोलावून करू शकता मुख्यमंत्र्याच्या घरी पण तुम्ही ते न करता दाऊसला जाता हे सगळे प्रश्न आम्ही विचारले कुठं इन्व्हेस्टमेंट झालं त्याचं उत्तर द्यायला तयार नाहीत तुम्ही जनतेच्या पैशाचे उधळपट्टी करायला आलात का सत्तेमध्ये हे सगळे प्रश्न अवगं बसलेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं रोज काळीमा लावण्याचं कलंकित करण्याचं पाप शाह फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला आणि शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला करण्याचं पाप हे जे करतात हे कदापि काँग्रेस संघ करणार नाही मंत्र्यांनी हे करण्यापेक्षा त्यांच्या कॅबिनेटमध्ये त्यांनी चर्चा करावी काय धोरण करायचं त्यांना कॅबिनेटमध्ये करता येतं प्रसिद्धीसाठी करायचं असेल तर तो भाग वेगळा आहे पण मूळ प्रश्न आहे की मंत्र्यांचे काही जे अधिकार आहेत त्यांनी जे शपथ घेतलेली आहे त्याप्रमाणे त्यांचं कारगिद असावी एवढंच आमची अपेक्षा आहे सरकारने त्यांच्या कॅबिनेटमध्ये काय निर्णय घ्यावेत करतातच आहेत ना तुम्ही जे जनतेला पसंत नाही ते कॅबिनेटमध्ये तुम्ही निर्णय घेता अदानीला प्रॉपर्टी दिलीच ना मुंबई विकून दिलीच ना तर कुठल्या कोणाला विचारलं कोणी मागणी केली होती या सगळ्या जमिनी द्या मुंबईच्या कोणी दिली होती मागणी केली तर नव्हती कोणी पण तुम्ही निर्णय केला देऊन टाकली त्याच्यामुळे मंत्र्यांचे जे काही अधिकार आहेत त्यांनी मंत्रिमंडळात या सगळ्या विषयावरची चर्चा करावी सरकारने पॉलिसी आणावी पण कोणाच्याही धार्मिक भावनाला ठेच पोहोचणार नाही याची काळजी सरकारने करावी हेच आमचं संविधान सांगते बघा आम्हाला कोणाच्या कोण भेटी तर महाराष्ट्रात सगळेच बोलतात परवा मुख्यमंत्री माझ्या घरी येऊन गेलेत गावाला आमच्या तर ह्या आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे भेटलं तर बोलणं चालणं हे सगळंच असते एकमेकांच्या घरी जाणं त्याला राजकीय करण्यापेक्षा राज्यातल्या जनतेचे प्रश्न हे महत्वाचे आहेत असं मला वाटतं चंद्रकांत ना? ना ना संशय व्यक्त केलेला आहे बाबा सिद्दीकीच्या हत्ये प्रकरणाच्या संदर्भात त्याच्यामध्ये जीशांत सिद्धिकीने जे जबाब नोंदवले त्याच्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांची नाव आहेत त्यामध्ये मोहित कपूर असेल अनिल परब असेल यांचं नाव जे आहे भाजपने आपल्या अनेक बगल बच्च्यांना पोलीस सुरक्षा दिलेली आहे त्याच्यातलं एक नाव तुम्ही सांगितलं जे सिद्ध बाबा सिद्दीकीच्या मुलांनी जे मांडलेलं आहे त्याच्यातलं तो पण एक आहे की त्यांना पोलीस सुरक्षा दिलेली आहे आता पोलीस सुरक्षेच्या आडमध्ये कोणाला तरी भीती दाखवणं त्याला जिवे मारण्याची धमकी देणं या पद्धतीच्या घटना महाराष्ट्रामध्ये होत असेल आणि सरकारचेच बगलबच्चे करत असतील तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुविस्था कुठं वाचणार आहे हा प्रश्न या निमित्तानं सगळ्यांच्या समोर आलेला आहे बाबा सिद्दीकीचा ज्यावेळेस खून झाला त्यावेळेस सांगण्यात आलं की वैष्णवी गँग जी आहे त्या गँगचा याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे असं सरकारकडून सांगण्यात आलं म्हणजे पोलिसांकडून सांगण्यात आलं आता बाबा सिद्दीकीच्या मुलांनी माझ्या आमदारांनी जे काही भूमिका मांडली की मोहित कंबोज यांनी माझ्या वडिलाला येऊन धमकवलं होतं फोनवर धमक्या दिल्या होत्या आणि त्याच्यात वैष्णवी वे ग्रुपचा हात नाही यांचा हात आहे अशा पद्धतीचं डायरेक्ट आरोप त्यांनी केलेला आहे मृतकाचा तो मुलगा आहे माझी आमदार आहे पोलीस आणि सरकार या घटनेकडे दुर्लक्ष का करताय हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे भाजपचा बगलबच्चा आहे म्हणून त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातो का भाजप गुन्हेगारांना पोचल पोचते का हा प्रश्न निर्माण झालेला आहे आता भाजपचं सदस्य नोंदीचं मोहीम चाललेली आहे मला तक्रारी काही संस्था आहेत त्या संस्थेवाल्यांना धमकवलं जाते संस्थापकाला धमकवलं जाते आणि तिथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या नोंदी भाजपच्या ऑनलाईन सदस्य नोंदणीमध्ये काम चाललेलं आहे भाजप आता दबाव तंत्र करून लोकांना जबरदस्ती आपल्या पक्षाचा सदस्य करून घेते आहे का हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण होतात सत्तेचा एवढा दुरुपयोग जे करताना आपण पाहतो आहे आणि कोणी ऐकलं नाही तर त्याच्यावर ईडी लावायचं कोणी ऐकलं नाही तर त्याला सीबीआय लावायचं अशा पद्धतीचं आणि नाही ऐकलं डी सी बी आयला तर मग गुंडाइझमनं बाबा सिद्दीकी करायचं का अशा पद्धतीचे प्रश्न भाजपवर निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे बाबा सिद्दीकीच्या मुलांनी जे काही आरोप केले त्याला मुख्यमंत्र्यांनी योगायोगानं गृह खातं त्यांच्याकडे आहे मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे ते का छुप आहेत हा प्रश्न याच्यामध्ये प्रश्नार्थक निर्माण होतोय आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन ज्या मृतकाच्या बाबा सिद्दीकींचा मृत्यू झाला त्यांच्या मुलांनी जे आरोप केले जिजान सिद्दीकींनी त्याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री म्हणून तरी दिलं पाहिजे ही मागणी आमची आहे मुंडे तरच मी राजीनामा सरकार तेव्हा संजय असेल अनिल देखील अजित पवारांचा राजीनामा झाला होता तेच फडणवीसांनी मागितला होता, होता। आता फडणवीसांच्याच मंत्रिमंडळामध्ये हा सगळा प्रकार चाललेला आहे एक नाही तर पासष्ट टक्के मंत्री हे दागी आहेत आरोप आहे खुनाचे आरोप आहे भ्रष्टाचाराचे आरोप आहे बलात्कारांचे आरोप आहे हे सगळे आरोप त्या मंत्र्यावर आहेत पासष्ट टक्के तर देवेंद्र फडणवीस जसं विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी या संजय राठोडचा राजीनामा मागितला होता अनिल देशमुखचा राजीनामा मागितला होता अजित पवारांचा राजीनामा मागितला होता आमच्या सरकारने ते राजीनामे मंजूर केले होते आता फडणवीसांवर वेळ आली फडणवीस का छुप आहेत याचं उत्तर त्यांनी द्यावं ओके थँक्यू एव्हरीबडी